नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रियाचा खोटेपणा अर्जुन घरच्यांसमोर मांडतो आणि सायलीचा खरेपणा सुद्धा. तो प्रत्येकाला सायलीच्या उपकाराची जाणीव करून देतो. तो सगळ्यात आधी त्याच्या वडिलांना सांगतो की तुमच्यावर जे काही आरोप लागले होते ते सायलीने तिच्या जीवावर बेतून तुम्हाला निर्दोष मुक्त सोडवलं, तुम्ही विसरलं का? अस्मिताला सांगतात की तुझ्यामुळे घरामध्ये क्रेडिट कार्डचा किती मोठा प्रॉब्लेम झाला होता, त्यावर सुद्धा सायलींनी मध्ये पडून तुला यामधनं सोडवलं होतं, तू पण विसरलीच असेल. त्यानंतर मात्र आता अश्विनला सांगतात की अश्विन आणि तू र तू तर जगामधलं असं काम करत होता की या जगामध्ये राहायला पण नसता, प्रेमामध्ये स्वतःचा जीव द्यायला निघाला होता, तेव्हा तुला कोणी वाचवलं, त्या होत्या मिसेस सायलीस, असं म्हणून तो त्यालाही आठवण करून देतो. इकडे आता पूर्ण आजीला सांगतो की पूर्ण आजी तुझ्या प्रत्येक औषधांची आणि तुझी काळजी ते अगदी मनापासून करायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला सगळ्यांना विचारायचा आहे की वीस वर्षापासून प्रतिमा आत्याला फक्त माझ्याशी भांडूनसुद्धा त्या त्यांनी शोधून आणलं अलिबागला जाऊन, ते कोणासाठी, ते सुद्धा खोटं होतं का? आणि प्रेमाने त्यांची काळजी घेतली, लहान बाळासारखं त्यांना सांभाळलं, बोलायला शिकवलं, हे सगळं खोटं होतं का? आणि असं बोलून तो आता रागातच तिथून निघून जातो. आणि आता सुभेदार फॅमिलीला मात्र वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता मधुभाऊंना चेकअपसाठी आणलेलं असतं आणि आता त्यांना जबरदस्तीने डॉक्टर औषधं देण्याचा प्रयत्न करतात. तर आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहेत की डॉक्टरांनी औषधं द्यायला सांगितलेले असतात, परंतु मधुभाऊ ते औषधं फेकून देतात नाही. तर तेव्हा आता कुसुम म्हणते आमचे मधुभाऊंना गोळ्या औषध घ्यायला आवडत नाही. तर मग आता लगेचच अर्जुन म्हणतो मग त्यावर एकच उपाय आहे, म्हणजे दुसरा ऑप्शन आहे की ज्यांना गोळ्या औषध आवडत नाही ना त्यांनी लगेचच इंजेक्शन घ्यायचं. आणि इंजेक्शन म्हटल्यावर आता मधुभाऊ घाबरतात. आणि इकडे सायलीला पण फारच आश्चर्य वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.